लोकसभा निवडणुकीचा बदला घेण्याची हीच वेळ. लोकसभा निवडणूक महायुतीने षडयंत्र करून जिंकली आहे. मात्र आता निवडणूक बॅलेट पेपरवर होणार असल्यामुळे निवडणूक आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. या निवडणुकीला एकजुटीने आणि लोकसभा निवडणुकीचा बदला घेण्यासाठी निवडणूक लढायची असल्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले. मात्र या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असंही ते म्हणाले. लोकसभा निवडणूक ईव्हीएम जिंकली, मात्र बॅलेटनेच मतदान झाले पाहिजे हे या देशातील नागरिकांचं मत आहे. मात्र ईव्हीएममुळे आपले मत ज्याला देतो आहे त्याला जाते की नाही ही व्यक्ती ही स्वातंत्र्यावरती घाला असल्याचं ते म्हणाले. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ ठाण्यामध्ये गुरुवारी सभा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांचे कोकणामध्येही काहीच नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये दबावाचं राजकारण केलं जातं, मात्र घाबरणारी व्यवस्था येथे नाही. ठाणे जिल्ह्यात आमच्याकडे सगळे टायगर आहेत. लोकसभेत जिंकले ही हवा त्यांच्या डोक्यात आहे. ही हवा या निवडणुकीत फुग्यासारखी फुटणार असल्याचा दावाही त्यांनी केला. या निवडणुकीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा निवडणुकीवरती परिणाम होणार असल्याचंही ते म्हणाले. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, माजी मंत्री नसीम खान, काँग्रेसचे नेते सुभाष कानडे, काँग्रेस नेते मनोज शिंदे, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे, शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण इत्यादी मान्यवर व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
घमंडी लोकांच्या बद्दल तर प्रतिक्रिया देणं मला काही आवडणार नाही. आणि आपण पाहिलं असेल की पुण्याचं उदाहरण आपल्याला पाहिलं की धंगेकर कोण अशी चेष्टा करणारी भाजप पाहिली आणि जनतेने मग धंगेकर कोण आहे हे सांगितलं. आडनावावरून त्यांच्या आडनावाची टिंगल करणं हे मस्तावल्या राजकारणाची भाषा आहे. मला वाटतं की महाविकास आघाडी म्हणून या मस्तावल्या सरकारच्या उमेदवाराला कोकणातली जनता पाडेल. मुंबई असेल की नाशिक असेल त्या ठिकाणी या महायुतीचे उमेदवार हारतील अशा पद्धतीचे चित्र आज या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार. तर एक बघा, महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र निर्माण करण्याचं काम 2014 ते 2024 पर्यंत आपण पाहिलेलं आहे. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पोरं बेरोजगार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये पोलिसांची भरती केली चालू, तर ते तिथंही अवस्था काय चाललेली आहे मी त्याचा उल्लेख आता केला. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस आणि राज्याच्या मुख्य सचिवाशी बोललो. त्यांना सांगितलं की तरुण पोरं, मुली राहायला जागा नाही, गरिबांची मुलं बस स्टँडवर आहेत, तुमच्या रेल्वे स्टेशनवर झोपतात आहे, ते तिथं जातात आहे, त्यांना राहायची तरी व्यवस्था करा. राज्यावर तुम्ही रोज कर्ज लादतात आहात. 2.5 लाख कोटीच्या वर कर्ज या महाराष्ट्रावर लादलं आणि कर्ज घेण्याची परंपरा चालूच आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. पण तरुणांचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तातडीनं त्यांच्यासाठी व्यवस्था करा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडली. सांगायचं तात्पर्य याला अजेंडा काय की राज्यामध्ये बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, शेतकऱ्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी कर्जमाफी केली होती फडणवीस सरकारने ती अजूनपर्यंत झाली नाही. जे 50,000 प्रोत्साहनाचे द्यायचे ते अजून शेतकऱ्याला दिले नाही. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं मुली सुद्धा आज शेतीमध्ये काम करतात आहेत आणि त्याच्यामुळे सरकारच्या या अन्यायी व्यवस्थेच्या विरोधात आज मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लोकसभेच्या मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये निवडून लोकांनी दिलेला आहे. जनतेमध्ये महायुतीच्या बद्दल, भाजप प्रणित सरकारच्या विरोधात जनतेमध्ये मोठा राग आहे.